हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. दुपारची वेळ झालेली आहे आणि आमचं काय चाललंय, जेवण हे मस्तपैकी केलं आणि छान असं लिंबाच्या झाडाखाली बसून आईश पैशपैकी मस्तपैकी छान असं सांडगं तोडायचं काम चाललंय. छानपैकी मावशी पण आहेत, आज जायच्या तर 4 वाजता बापू सोडवायच्यात मावशीला. तर मावशी म्हणल्या तर थोड्या वेळ मोकळ्यात झोपण्यापेक्षा थोड्या वेळ लागते सांडगं घालू, म्हणलं चालतंय. आणि मी माझा चाललाय लसूण निवडायचा सगळा व्यवस्थित करून ठेवायचा, का तर कुरिअर पॅक करायच्यात. कुरिअर पॅक करायला गेल्या मग कुठं लसूण बारीक मोठा निवडत बसायचं. थोड्या छोट्या छोट्या कुड्या आहेत ती तशा साईडला काढून ठेवते. लय छोट्या कुड्या द्यायच्या म्हणल्यावर व्हायचं <laughs> लसणाचं हे होत नाही ना, म्हणून मोठ्या मोठ्या कुड्या सगळ्या अशा साईडला ठेवते व्यवस्थित करून. म्हणलं एक दिवस सुकाय घालावा असा, सुकायला म्हणजे सावलीला आहे लिंबाच्या झाडाखाली, नाहीतर तुम्ही ज्यांनी ज्यांनी ऑर्डर टाकून लसूण घेतलाय ते तुम्ही उन्हात वाळू घालता, तसं काय करू नका. <laughs> सुकायला ठेवा म्हणजे सावलीला सुकायला असा वारवशी ठेवा, असा वाऱ्यात सावलीच्या साईडला, असं सांगितलंय तुम्हाला मी.
साधारण.
कुणाकुणाचं कुरिअर जात नाही ना, 8-8 दिवस लागलेले असतात, मग कॅरी बॅगमध्ये थोडंसं पाणी सुटल्यागत होतं, ओलसर झाल्यागत होतं, म्हणून म्हणलं सुकायला ठेवा. आणि छान असं मटकीच्या डाळीचे सांडगे घातले चाललेत. आपल्याकडे फक्त मटकीच्या डाळीचे सांडगे मिळतात एकदम प्युअर, फक्त एकच डाळ म्हणजे मटकीची. तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवते. झालं तुम्ही म्हणसान तू काय करतीय, तर हो काय एवढा सगळा लसूण निवडलाय आणि हे निवडायचा राहिलाय तिकडं, असं खराबी काढलाय. आता मग आमच्या रानातला जरी असला तरी आता ते शेवटी लसूण आहे वस्तू आहे ती, थोडीफार इकडे तिकडे होणारच. मग ते तुम्हाला देताना मला रोज व्यवस्थित करून द्यावा लागतो सगळा. आणि हो काय असे सांडगे घातलेत, इकडे थोडे वाळू घातलेत.
सका बापू उन्हाचं आणि तानाचं बघा.
कुठं दिसेल तुम्हाला? आवळ करायची मोटर चालू केली नव्हती काल, केली ती का काल? आता चालू मला पण 2 वेळा काल चालू नाही झाली, शिव परत आता गेल तर लाईटच्या टायमिंगला. मी काल लय वेळा आबादली, मला तर बटनावर नाही ना आठव नाही, चालूच होय ना मोटर. मग आकडा बिकडा हल्लाय का?
काल चालू केली ती चालू झाली.
लाईटाच्या टायमिंगला झाली ती चालू आहे ना. काल मी पण 2 वेळा आबादली पण काय मला झालीच नाही. परत लाईट जायच्या टायमिंगला झाली चालू, परत न झाली 10 मिनिटं नळी भरली की तवर झाली गेली लाईटच. तर अशा प्रकारे हे काम चाललंय. तर आपला हा असा लसूण आहे. तर टाका पटापटा गावरान लसणाच्या ऑर्डरी, पटापटा ऑर्डरी टाका पटापटा, गावरान लसूण खा, गावरान खा, मस्त राहा, स्वस्त राहा.
आता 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 लय लसणावाली झाली ग.
कसं मग काय, <laughs> मग काय,
गावरान खा, गावरान खा, चटा चटा.
हा, आता मंडईला बसली काय?
हा मंडाईला काय बसली.
होय, माझं सांडगं घ्या बरं का ग मैत्रिणीनो, तिचा लसूण आहे आणि माझं सांडगं इथं.
आ हो ना, बर बर.
हा, आणि मीच करते या.
नाही बाय तुम्हीच करा.
तिचा लसूण नाही, सांडग्याचे पैसे मला येते, लसणाचं तिला येते.
हा, त्याच्यामुळे सांडगं ज्यांना ज्यांना घ्यायचं त्यांनी पटापटा ऑर्डर टाका. सासूबाई सांडगं करतात.
माझं सांडगं आहेत बरं का ग माझ्या मैत्रिणी, माझ्या मैत्रिणीच सगळ्या.
<laughs> बर बर बाया, तुमच्याच मैत्री. आभाळ आलंय का बरं आपल्याकडे? कुठं कुठं पाऊस झाला सगळ्यांनी कमेंट करून सांगा. आमच्या इकडे तर लईच आभाळ आलंय आणि इतकं ऊन लागतंय की पार नकोच झालंय. काय चाललंय आमच्या बापूंचं तर मधीच काय काय झालं मगाशी? आता बापू नव्हतं घरी, ती बापू आलं पळत रानात. रानात का घरी आला होय बापू?
गाळ काढायचा आमच्या हिरीचा, मशीन आली हो.
इथल्या खालच्या का?
हो, जेसीबी 4 तास 3 तास जाईल.
अहो पण सगळं खरं झालं बापू, पण गाळ काढला तरी पाऊस आल्यावर परत जाईन की हो.
जाय ना का काय जाईल ते जाईल, आपल्या नशिबात आहे तेवढं.
आ आता बरंच वर्ष मला वाटतं हिर खांदल्यापासून काढलाच नव्हता ना.
नाही काढला मी आता हाय तवर नेमकं कसं का व्हायना हो, मी हाय तवर परत कसं होईल तसं होईल.
हो.
हा, ते तुम्ही ठरवायचा काढायचा का बुजवायची ती.
मग आम्ही काय करायचं परत? होय, आम्ही काय करायचं म्हणे परत?
हा? काय माणसं बघते ती वाट बुजायची, आता तुम्ही तीच बघा वाट.
हा नाही
पण ज्यांनी कष्ट केलंय त्याला कळतंय, ज्यांनी पैसा घालवलाय त्याला हिर खांदायला.
हिर खांदायला ना किती वर्ष झाली हो?
आणि कशाचं काय मोटर डुबुक करून गाळात शिरते, त्या पाणी मारीना त्या चलाना त्यांनी.
मोटरा जाळते ते आपण गाळ काढे ना आम्ही मोटरा, हा गाळात बुडून.
गाळ शिरून.
हा परत मोटरा नव्हे, आमच्या गाळात तर 2 मोटरा आहे त्या निघतेले आता वर.
हो आता निघते की बापू, तेवढ्याच ही होतेले आपल्या साईडला घ्यावा माझ्या.
हा काय
पाणी लागल.
तीन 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 तीन
नाही, पाणी एका पेयापुरतं काय येईना हो,
तुम्हाला बघितली की खालची हिरण आता आणि दाखवती मशीन आल्यावर किती वाजता
आता
होईल तेवढं भिजतेल्या 4 साऱ्या हो.
येईना. हो की.
हा होईल झाडाला ह्याला पाणी भरपूर.
भिजू नाही तर आपलं
आमचे भाऊभावात हिरे दोघ जण आम्ही लय मस्त गाळ काढणार आहे. हा हलगी लावून हो, आम्ही विचाराने राहतो तसं काय नाही.
हलगी लावून डुमक लावूनच गाळ काढणार आहे दोघं. आणि बाबाचा इतका विचार आहे द्यावा, असा विचार तो कुठं जगात सुद्धा नसेल बाबाचा.
हा
नाही खरंच खोटं नाही सांगत.
असल्याशिवाय
मग काय आता तुमच्या विचाराने राहू का म्हणजे मग जमल
ना काय बाय आमच्या विचारात तुम्ही बाबा चांगलं.
नको नको नको.
राहतो की आपला.
किती 10 गेलं आणि 5 राहिला आता.
हो आता कवा तरी हो मरणारच आहे.
आणि त्यात चाललंय
हो
बर बर असू द्या
आता
हा
आणि आम्ही काय जगायचो अमृत ना.
तर चला.
नाही ते तुम्ही ठरवा, काहीतरी करून हो का
आता तर चालवलंय तर
हा मशीन आल्यावर दाखवते मी तुम्हाला.
ठेवावा, काहीतरी करून दावा कुण्या बिन मग बोलावा नाही.
एक फोन येतोय मला. हा पाऊस यायला लागलाय चक्क. 4:45 वाजला हो का, एवढंसं ढग आहे आणि टिपकाय लागले. पहिल्यांदाच आमच्या इथे टिपकाय लागले आणि सारी पावसाचं जेड्या मारतात ती पोरं ती तिकडं हो का, तिथं तिकडं हिंडायला लागलं बा. आवाज येतोय का हो का? तिकडून गेला वाटतं खालच्या इथनं.
आला पाऊस आला, वाऱ्या सकट पाऊस, पहिला पाऊस आला. अरे हो की घरात आहे. अयो ए गणेश, वारं सुटलंय, वारं सुटलंय.
पाऊस आला आमच्या इकडे, पाऊस आला मित्रांनो, बघू शकताय.
ज्ञानेश्वरी, गणू, कपडे वाळल्यात का? मग हो चल चल लवकर. कसलं ग नुकसान झालं, झाड पडलं आमचं आंब्याचं, उभा करावं लागल. तिकडचं एक पडलं, उन्हाळ्यात जपलं ओली ओली पाण्याने, आणि आता पडलं बघा की हो, लय वार होत. आता उभा करावं लागल, लय अवघड आहे. पाऊस आलाय आणि इकडं कसा नुसता धुमाकूळ चाललाय, मैदाळ्या भुका लागल्या त्या, पाऊस आलाय ती.
आता असलंच होणार आहे.
हो का, फोडणीचा भात केलाय, कुकर संपला, इकडं भाकरी, इकडं वांग्याचं भरीत, लाईट गेली, या पोल पडल्यात, झाडं पडल्यात.
अण्णा दादा पाणी आतल्या मध्ये
हो घेता ह्या.
बघ की त्याला चांगला दादा म्हणते, अण्णा पण म्हणा नाही आता तर
आले आले तिकडून बापू आलं तर कसलं जाव.
तो पण झाला का झाला का?
आमच्या कुकुला सुद्धा ग भुका लागल्या तिकडं, आता झाडून काढायचा वाटा. ए केरसुनी टाक बाहेर ज्ञानू.
अगं मम्मी, आता पाऊस पडला या.
कसं झालं मग रानात, काय भानगड कंडिशन वगैरे कशी?
रानात काय ढेकाळ सुद्धा भिजले नाहीत, वारच नसत.
आणि मग तुम्ही रानात कशाला गेलता आता इतक्या वारा का?
बाबळ पडली माझी झोपायची, इकडे पडली, कुठं का पडाना पण पडली.
कुठं पडली, इकडं का इकडं? म्हणजे कडवाळ्यात पडली का मकाच्या रानात सगळी? बर कस काय?
हो
आणि त्या गोधडी आहे तिथलं गबाळ सगळं बाबा,
भिजल किती धुते तीच की नाही तरी
पण गबाळ ती बाकीचं सगळं होतं ते एवढं.
रायना तिथं मग आणायचं 2-4 रोज आणि वापस आल्या.
आणि तुम्हाला कोण म्हणलं बाबळ पडली तेव्हा गेला?
आण ना,
अण्णा तिथंच होतं रानात. बरं हो, असल्या वाद्या कावला अण्णा बरोबर रानात राहिलो होतो.
पाऊस कमी आणि वारे जे असे समधी जण आपलं जपून राहत जा होय.
इकडं आपल्या इथं सगळं पडलं की पोलन तारा.
हा आता आमचे राजू काकी सारखी मला म्हणायचे बघा की गाय का वराटते. मी म्हणलं गायचं बघू का माझं, हा काय आहे?
काय बापू,
अहो राजूबाई तसंच करते सारखी.
राजू काकी हा
अरे
राजू काकी नाही भाकरी दिल्यावर खायला तुम्हाला मग कळल.
असू द्या, सुके रागाड्या कोणी कुठं राहा.
<laughs> ही तर वायरी सोडवल्या का?
सोडावल्या हो, बांधून टाकलं.
सोडवल्या ना, टाकलं का?
आता लाईट येणार नाही आपल्याला.
किती दिवस मग आपण काय करायचं?
हा हो
व्हिडिओ टाकायचं बंदच करावं लागतं, लाईट येत नाही तर.
बंद नाही, मोबाईल समजा बंद.
सगळं बंद आहे आता.
हो बघायचं.
व्हिडिओ पण येतोय का नाही माहित नाही, आला तर ठीक, नाही आला तर बघू.
थांबा इकडे बघा, एक दिवस कुणी सुद्धा फोन करणार का आमचा व्हिडिओ येतोय का नाही आम्हाला माहिती नाही, मोबाईल चार्जिंग होतोय का आम्हाला काही माहिती नाही.
औ
त्या दिवशी कसं झालं 2-3 दिवसापूर्वी.
किरसुनी दे. हा व्हिडिओ मी इथं संपवते.
भांडणं खेळू नका, गपचिप जेवा.
ज्ञानू.
ज्ञानेश्वरी, तुझ्याकडे काम आहे, चल बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.